मुंबईतील शिवाजी पार्क पोलिसांनी मोठी कारवाई करत टोरेस कंपनीच्या सहसंचालकांसह तीन जणांना अटक केली आहे. या प्रकरणात गुंतवणूकदारांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक झाल्याचे उघड झाले आहे. पोलिसांच्या माहितीनुसार, आरोपींनी गुंतवणुकीचे आमिष दाखवून लोकांकडून दागिने, रोकड आणि इतर मालमत्ता घेतली होती. या आरोपींमध्ये कंपनीचे संचालक, मुख्य अधिकारी आणि इतर कर्मचारी यांचा समावेश आहे.
लोकांना म्हटलं गेलं. काय आपल्याकडे तक्रार आल्या आहेत? काय हा प्रकार?
या संदर्भात काल तशी तक्रार प्राप्त झालेली होती पोलीस स्टेशनमध्ये. त्यामध्ये EOWनी या संदर्भात APMC police स्टेशनमध्ये MPID अंतर्गत आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि या गुन्ह्याचा तपास सुरू आहे सध्या.
सर, काय नक्की प्रकार सर?
यामध्ये जास्त परताव्याचा आमिष देऊन त्यांनी लोकांना फसवणूक केल्याचं निष्पन्न होतं प्राथमिक त्याच्यामध्ये.
सर, नवी मुंबईमध्ये कुठे कुठे हा प्रकार?
आपल्याकडे APMC police स्टेशनच्या हद्दीमध्ये सानपाड्याच्या तिथे ते एक ऑफिस होतं त्यांचं, त्या ठिकाणी हा प्रकार घडल्याचं दिसत आहे.
आपण आपल्या संदर्भात काय अकाउंट वगैरे चेक करण्यात येणार आहे?
सर्व त्याचं जे तपास आहे तो EOWकडे वर्ग करण्यासाठी आम्ही विनंती केलेली आहे आणि त्याचबरोबर या सगळ्या गुन्ह्याचा तपास मध्ये जे काय त्यांचे बँक अकाउंट्स आहे आणि इतर सगळी मालमत्ता या संदर्भातली माहिती घेऊन त्या तपास करण्यात येणार आहे.
सर, लोकांना आपण काय आवाहन कराल की अशा पद्धतीने फसवणूक होत आहे?
अशा प्रकारची त्यांची फसवणूक झाली असेल त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा आणि अशा प्रकारच्या कुठल्याही गैरवाजवी परताव्याचा जर का आमिष कोणती कंपनी दाखवत असेल तर अशा कंपन्यांमध्ये एकतर गुंतवणूकदारांनी ते गुंतवणूक करू नये आणि अशा प्रकारचं असेल तर तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा.
फसवणुकीचा पर्दाफाश होताच आरोपी पळून जाण्याच्या तयारीत असतानाच पोलिसांनी त्यांना अटक केली. कंपनीच्या ग्राहकांना त्यांच्या गुंतवणुकीवर चांगला परतावा मिळेल असे खोटे आश्वासन देण्यात येत होते.
हेलो, मेरा नाम राज सिंह राजपूत है. मैंने 1 तारीख को टॉरेस में जो रजिस्टर्ड है प्लेटिनम हम प्राइवेट लिमिटेड नाम से मैंने 8 लाख का डायमंड मैंने परचेस किया था. दादर के स्टोर पर से मैंने परचेस किया था और इन लोगों ने मुझे कमिट किया था कि मुझे पर वीक 10% रिटर्न मिलेगा पूरे एक साल तक, मतलब 52 वीक्स के लिए. और आज मैं यहाँ पे विजिट कर रहा हूँ, देख रहा हूँ तो पूरा स्टोर बंद है. सिर्फ यही नहीं, ऑलमोस्ट इनके जो अलग अलग 6 स्टोर हैं, सारे के सारे 6 स्टोर उनके बंद आ रहे हैं और इनके अलावा और जितने भी स्टोर थे सारे स्टोर बंद है और सारे इनके फोन नंबर बंद आ रहे हैं. तो अब नेक्स्ट क्या करना है मुझे इसका पता नहीं है. वैसे मैंने इनको 7 लाख 8 लाख का मेरा टोटल परचेस था, मैंने 6 लाख उनको ऑनलाइन ट्रांसफर किए थे और 2 लाख मैंने वो कैश दिए थे दादर वाले स्टोर पे. 10% पर वीक उन्होंने कमिट किया था कि पर वीक आपको 10% मिला जाएगा पूरे साल के लिए.
कभी इन्वेस्ट किया था?
1 जन को मैंने ये 5 दिन पहले 1 तारीख को.
आपका अमाउंट टोटल
टोटल मेरा अमाउंट 8 लाख का है, 8 लैक्स.
आपका इनसे कांटेक्ट कैसे हुआ, पहचान हुई आपकी यहाँ पे?
कॉन्ट्रैक्ट मुझे ऐसे ही ऑनलाइन में देख रहा था और मुझे एक फ्रेंड ने भी रेफर किया था, तो मैं यहाँ पे आया देखने के लिए. मैंने देखा वगैरह क्या है क्या नहीं इनका, आया, फिर मैंने परचेस किया.
जिस फ्रेंड ने आपको रेफर किया था, वो इस कंपनी से जुड़ा हुआ था क्या?
नहीं, वो जुड़े हुए नहीं.
अभी आपकी किसी से बातचीत हुई है क्या बंद होने के बाद किसी का?
मैंने ट्राई किया फोन लगाने के लिए, लेकिन सबके फोन बंद आ रहे हैं. जितने भी स्टोर्स के नंबर है, इनके सारे फोन बंद आ रहे हैं, सारे स्टोर्स के.
पुलिस स्टेशन में कुछ कंप्लेंट की है अभी आप?
नहीं, अभी ऐसा ना कुछ किया नहीं, लेकिन करने वाला हूँ मैं आज ही.
आपका नाम?
राज सिंह राजपूत.
या फसवणुकीत जवळपास 1.25 लाख गुंतवणूकदारांचा समावेश आहे. आरोपींनी लोकांचा विश्वासघात करून त्यांची संपत्ती लुटली आहे. विशेष म्हणजे मुख्य संचालक पूर्वी आधार कार्ड ऑपरेटर म्हणून काम करत होता, अशीही माहिती समोर आली आहे.